पोलीस मुख्यालयात महाराष्ट्र गुन्हे वार्षिक अहवालाचं मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि गृहमंत्री आर आर पाटील यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. स्त्रियांवरील अत्याचारांचे गुन्हे रोखण्यात पोलीस यंत्रणा अपयशी झाल्याची विदारक माहिती यातून उघड झाली आहे. राज्याच्या गुन्हे अन्वेषण विभागाकडून दोन हजार बारा मध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यांचा वार्षिक अहवाल मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आला. या अहवालानुसार राज्यातील गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यात पोलीस दलाला यश आल्याचा दावा केला जातोय. राज्यात दोन हजार अकराच्या तुलनेत दोन हजार बारा मध्ये राज्यातील गुन्हेगारीत शून्य पूर्णांक चार टक्क्यांनी घट झाली आहे. दोन हजार बारा मध्ये राज्यात महिला अत्याचाराच्या गुन्ह्यात तीन पूर्णांक त्रेचाळीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. हुंड्यासाठी खुनाचा प्रयत्न करण्याच्या घटना तसंच छेडछाडीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून राज्याच्या विविध न्यायालयांमध्ये स्त्रियांवरील अत्याचाराची एक्क्याण्णव टक्के प्रकरणं प्रलंबित आहेत. दोन हजार बारा मध्ये राज्यात तीन लाख चौतीस हजार गुन्हे दाखल करण्यात आले. मुंबईत गेल्या वर्षी एक हजार आठशे त्रेचाळीस गुन्हे दाखल झाले होते. राज्यात दाखल असलेल्या महिलांवरील अत्याचाराच्या गुन्ह्यांचं प्रमाण पंधरा पूर्णांक सहा टक्के एवढं असून वाशिम जिल्ह्यात सर्वाधिक सव्वीस पूर्णांक बासष्ट टक्के गुन्ह्यांची नोंद आहे. दोन हजार अकराच्या तुलनेत गेल्या वर्षी राज्यात हुंड्यासाठी खुनाचा प्रयत्न करणाऱ्या गुन्ह्यांमध्ये वीस पूर्णांक पंधरा टक्के वाढ झाली आहे, तर छेडछाडीचे गुन्हे वीस पूर्णांक बावीस टक्क्यांनी वाढलेत. चौदा ते अठरा वयोगटातील तरुणींवरील बलात्काराच्या घटनांमध्ये चौदा पूर्णांक चार टक्क्यांनी वाढ झाली आहे. राज्यातील वेगवेगळ्या न्यायालयांमध्ये स्त्रियांवरील अत्याचारांची तब्बल एक्क्याण्णव टक्के प्रकरणं प्रलंबित आहेत. महिलांवरील अत्याचारांचे गुन्हे रोखण्यात पोलीस यंत्रणा अपयशी ठरल्याचं विदारक चित्र समोर आलंय. आता यावर नियंत्रण मिळवण्यासाठी काही ठोस उपाययोजना करणं आवश्यक आहे. गंधाली भोकरे, साम टीव्ही, मुंबई. तरडगाव आणि धोंडपार गाव नंतर आता अहमद